काप की.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने सगळी पार्टी वगैरे झालेली आहे. मम्मीचा वाढदिवस.
5 वाजलेत ना? 5 का 6 वाजले? हा.
3.
3 वाजलेत. बघा, गडबड जायची. आज मम्मीचा वाढदिवस आहे म्हणून किती गडबड चालली मित्रांनो. हा.
आता काय दिवसभर?
तर आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये मित्रांनो, आमच्या सासूबाईंचा आज बर्थडेचं सेलिब्रेशन दाखवणार आहे तुम्हाला. आणि आज बायको इतकी खुश आहे तिकडे जायचंय म्हणल्यावरती. कामावून आलोय, ती माझ्यासाठी आता मिरिंडाची बाटली आहे फ्रीज मध्ये, बाटली घेऊन आली आणि एक ग्लास. म्हणते, आता दुपारचा आलाय तुम्ही, थोडं थंड व्हा, मिरिंडा प्या. तुम्हाला दाखवतो आता. आले बघा आता.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
हा, किती लाडी गोडी लावते बघा की मित्रांनो जायला.
मिरिंडा घ्या.
हा, बॉटल. अगं, ग्लास आधी, एवढं नको ना आदू जायचं.
बॉटलच का? बॉटलच.
बाटलीनं पेत का कोण? ग्लास आणावा. नेतो की तुला माहेरला, का काळजी करतीस? हा.
उरका ना पटापटा मग, एवढा उशीर नुसता टाइमपास लावलाय.
अगं, ग्लास आण, ग्लास आण तू बाळा.
हा.
हळूहळू वाता बस.
ती त्याच्या घरी आली नाही.
ऊन वाढायला लागलंय मित्रांनो आता हळूहळू. बाहेर ऊन पडतंय आणि सकाळचं गार लागतंय. त्यामुळे आता उन्हातून आल्यामुळे बायकोने आता थोडं एनर्जी ड्रिंक दिलंय मला, मिरिंडा प्यायला. हा? काय एवढं काय झालंय राग यायला? चहा विसरून आली आणि मला सांगते वय. बघा, माणूस कामाचं चाललंय, कामाचं मिरच्या नीट करतोय. आणि ही जी मिठी आली बाबा, आली आली. फायनली आम्ही निघालो मित्रांनो. आणि आता आमचं बघा गिफ्ट घेऊन चाललोय. आणि पिशवी कशाला एवढी भरली? हा.
बाहेर चाललंय ना.
केक कापाय चालली आणि एवढी मोठी पिशवी. बघा मित्रांनो, एका दिवसासाठी एवढी मोठी पिशवी गच भरली बायकोने. चला, आता केक खायचा नाही होय आता?
आओ.
काय खायचं तुला? वडापाव?
वडापाव.
बेळ घ्यायची?
वडापाव, वडापाव.
तुला जायला जेवायचं का आपण? स्पेशल मटन ढवारा थाळी. हा.
तुम्ही नाही येणार का मला?
तुझ्यासाठी काय पण.
बर, चला.
आहे की नाही? आता तिकडे जेवाय केलं असेल की. हा.
आता दुपारचं जेवू, संध्याकाळी जेवण तिकडं करू.
केक घ्यायचा आहे ना?
घ्यायचं आहे की.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो स्वीट होम मध्ये, थांबतो आणि केक घेतो. आम्हाला साधा केक घ्यायचा आहे, कारण आमच्या सासूबाईंना आईस केक आवडत नाही.
बघा, अनफॉर्च्युनेटली वडापावचं दुकान
बंद आहे.
बंद आहे.
असू द्या.
पुढे बघू.
इंदापूर बारामती रोडवरती खूप दुकान आहेत.
मित्रांनो, मला म्हणजे आता जाताना एक केक घ्यायचा आहे आणि त्यावर ते फ्लावर कांडी घ्यायची आणि ती घेऊन मग आम्ही पोचणार आहे इथे लोकेशनवरती.
मी.
4x4 पण नाही बरोबर वाटत.
बघा आता आलेलं आहे आमचं माहेर.
तर फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे संजनाच्या घराजवळ. आणि बर्थडे काय म्हणायचं आता मम्मीला, तुझ्या बर्थडे क्वीन म्हणायचं का बर्थडे गर्ल म्हणायचं? हा,
बर्थडे क्वीन.
तर संजनासाठी बर्थडे क्वीन आता वाट बघत आहे मित्रांनो. तर 2 मिनिटाच्या अंतरावरती आम्ही राहिलेलो आहे.
हा.
तर आजची रात्र मित्रांनो खूप धमाल होणार आहे, एन्जॉय होणार आहे. बर्थडे केक कटिंग झाल्यानंतर सेलिब्रेशन कशा पद्धतीने करतोय आम्ही, तर पुढच्या शूट मध्ये बघा मित्रांनो. आणि आम्ही काय काय धमाल करतोय हे पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मग वन चालू झालं.
स्टार्ट.
तर हे बघा मित्रांनो, घर आलेले आहे. आता कशी रिॲक्शन असेल आमच्या परीची आणि संजनाच्या मम्मीची.
परीचे दोन मित्र बघा. परीचे दोन मित्र बघा.
तर हे दोन सेवक आमच्या सेवेसाठी हजर असतात मित्रांनो. आज तर कोंबड्या सुद्धा पळत आलेत आम्ही आलो म्हणून. ओ my, इकडे माझे.
कुकू आला का? द्राक्ष चालू झाली इथली.
Oh my god, surprise, birthday girl आलेले आहे.
ए इकडे मावला घेऊन चल. हो माव इथं आली हो.
चल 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 चल. हा इकडे इकडे. दीदी कर, दीदी कर.
तर मित्रांनो, इथं आम्ही पोचलेलो आहे हॉटेल दरबार स्पेशल मच्छी ढाबा. आज बड्डेचं नियोजन इथंच केलेलं आहे जेवणाचं. आणि इथे मित्रांनो स्पेशल मच्छी एक नंबर मिळते, क्वालिटी वगैरे जेवणाची, पोटभर जेवण इथं आपलं होतं, सर्व्हिस वगैरे चांगली मिळते.
बघा परी झोपली बघा.
कॅन्डल लाईट डिनर आहे.
मला तर वाटलं लाईट गेली हॉटेलमध्ये एंट्री करतानाच, मग म्हटलं आता बड्डेसाठी काहीतरी स्पेशल नियोजन दिसतंय, लाईट बंद केली म्हणजे.
अंधार झाला बघा अंधार.
पण काय नाही मित्रांनो, ॲक्च्युली लाईटच गेलेली होती.
पाऊण तास थांबल्यानंतर मित्रांनो आमच्यासाठी सूप आलेले आहे आणि लगेच आमच्याकडे जेवणाची थाळी येते. पण आता मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं शूट करायचं राहतंय मित्रांनो.
कर चालू.
तर आम्ही जेवण करून घराकडे गेलो.
जेवणाचं नियोजन एक नंबर झालं मित्रांनो, पण जेवणाला आम्हाला तिथे 9 वाजले आणि घरी यायला 9:45 वाजल्या. त्यामुळे आम्ही कोणाला इन्व्हाइट केले नाही. घरगुती आमच्या बड्डेचं नियोजन झालं आणि केक कटिंग करायला घेतला. तुम्ही बघा मित्रांनो, आता केक कटिंग चालू होईल आणि केक कापून झाल्यानंतर मित्रांनो लगेच एकमेकांना केक भरवणे वगैरे त्या गोष्टी झाल्या.
Happy birthday
<laughs> To you, happy birthday to you.
happy birthday dear mummy.
Happy birthday to you.
Sir Sanjana.
आम्ही चालते.
चालेल.
मास्क करावं काय?
हा, चला.
मला खात नाही ते.
ती
भात मला गोड लय.
उन्हाळ्यात असंच होत ना.
गोड नको. झालं का?
हळूहळू.
काय खातोय झालं चालतंय.
मम्मी कट करत सगळ्यांना वाट.
मी ना तू कट करायचा साडे.
जा.
सर्गमधनं.
सर.
हो.
मामा आहे.
कापकी.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने सगळी पार्टी वगैरे झालेली आहे.